नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट असे हरेभरे कबाब. हे थंडीमध्ये आवर्जून करावेत, कारण थंडीमध्ये सर्व हिरव्या पालेभाज्या मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. हे हरेभरे कबाब बनवण्यासाठी मी इथे मटार, पालक, शिमला मिरची, उकडलेला बटाटा, कांदा, आलं लसूण, कोथिंबीर आणि काजू घेतलेत. चला सगळ्यात आधी रेसिपीला सुरुवात करताना उकळलेल्या पाण्यामध्ये आपण वाटाणे आणि पालक शिजायला टाकणार आहोत. पाणी मी इथे गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान आदर आलं की त्यामध्ये वाटाणा आणि पालक टाकायचा. फक्त पाच मिनटं आपण हे उकळवून घ्यायचे, जेणेकरून आपला वाटाणा शिजेल आणि पालकही छान शिजून निघेल. चला आता हे दोन्ही छान शिजलं की आपण चाळणीच्या साहाय्याने पाणी पूर्ण नितळून हे दोन्ही आपण पाण्यातून बाहेर काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी चाळणीने पाणी पूर्ण नितळून काढते, तरी देखील ह्याच्यामध्ये पाणी राहतं. आपण नंतर परत एकदा पालक छान पिळून घेणार आहोत. इथं आपण हे उकळवून घेतल्यामुळे वाटाणे आपले छान शिजले जातात आणि आपलं पॅटीस बनवताना आतमध्ये वाटाणा कच्चा राहत नाही. चला ते वाटाणे आणि पालक गार होते तोपर्यंत मी इथे बटाटा छान हाताने मॅश करून घेते. इथे मी छोट्या आकाराचे उकडलेले तीन बटाटे घेतले. जर तुमच्याकडे मोठा आकाराचा बटाटा असेल तो एक घेतला तरी चालेल. इथे बटाटा तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने हाताने मॅश करून घेतला तरी चालेल. आता पालक आणि मटार आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. इथे सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे मटार आणि पालकचं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि नंतरच ते मिक्सरमध्ये टाकायचं. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि इथे मी एक हिरवी मिरची तोडून घालते चवीसाठी. हिरवी मिरची इथे नाही घातली तरीही चालेल, पण थोडंसं चव छान यावी म्हणून मी वाटणातच ती घालते. चला अगदी हे भरडं असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. खूप बारीक पेस्ट करायची नाही. खूप बारीक पेस्ट केली तर आपल्या ह्या पालक आणि वाटाण्याला पाणी सुटेल, त्यामुळे अगदी दरदरीत असं हे वाटून घ्यायचं आहे. चला हे वाटण छान वाटून झाले. आता आपण पुढची तयारी करूयात. पॅनमध्ये मी इथे बटर गरम केले. बटरवरती सगळ्यात आधी जिरं घातले. जिरं भाजलं जाते तोपर्यंत आलं आणि लसूण घातले. बटर इथे मी आवर्जून वापरते कारण आपलं मटारचा जो उग्रपणा असतो तो पूर्ण निघून जातो बटरमुळे. चला आता त्याचबरोबर आलं लसूण छान परतलं गेलं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान पचला जावा म्हणून मी मीठ घालते. घातल्यामुळे कांदा लवकर मऊसूद होऊन जातो. चला कांदा पचला गेला की यामध्ये एक शिमला मिरची घालायची. शिमला मिरची इथे मी बारीक चिरून घेतली आहे, तुम्ही इथे किसून घेतली तरीही चालेल. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला हे छान परतवून घ्यायचे. अगदी बारीक गॅसवर न परतता हे छान आपण मोठ्या गॅसवर परतवून घ्यायचे. चला हे दोन्ही परतलं गेलं की यामध्ये आता आपली ही हिरवी पेस्ट घालायची. मोठ्या गॅसवरती का तर पाणी सुटू नये म्हणून. जर तुम्ही बारीक गॅसवर शिमला मिरची परतत राहिलात तर पाणी सुटायचे चान्सेस असतात, त्यामुळे मोठ्या गॅसवर परता जेणेकरून पाणी सुटणार नाही शिमला मिरचीला आणि कांद्याला. तर हे हिरवं वाटण देखील आपल्याला अगदी पाणी आटेपर्यंत परतवून घ्यायचे. हे हरेभरे कबाब जर तुम्ही रेसिपीमध्ये सांगितलेले सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून केले तर अगदी परफेक्ट हॉटेलसारखे तुमचे हरेभरे कबाब घरच्या घरी तयार होतात.
चला हे छान परतून झाले. आता याला पसरवून घेते पॅनमध्ये, जेणेकरून थंड व्हायला मदत होईल. फॅनखाली दहा मिनटं गार करून घेतलं तरी चालेल किंवा विदाऊट फॅन गार करणार असेल तर एक अर्धा तास हे छान असंच गार होऊ द्या. चला अर्धा तास झाला आहे, मी छान हे मिश्रण गार करून घेतले. आता उकडलेल्या बटाट्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचं. आता याच्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धन्याची भरड, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ. कांदा परतत असताना थोडंसं मीठ घातलं हे लक्षात असू द्या. आणि आता आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. त्यानंतर आपण तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. इथे तुम्ही ब्रेड क्रम्सऐवजी तांदळाची पिठी किंवा बेसन पीठ भाजून घातलं तरीही चालेल, पण ब्रेड क्रम्समुळं आपले टिक्की जी आहे, हराभरा कबाब जो आहे तो खुसखुशीत असा होतो, म्हणून मी आवर्जून ब्रेड क्रम्स घातलेत. त्यानंतर आपली कोथिंबीर घालायची आणि ह्याचा एक डो तयार करून घ्यायचा. डो तयार करत असताना जर तुम्हाला वाटलं थोडंसं ओलसर आहे तर ब्रेड क्रम्स तुम्ही जास्त घालू शकता, परंतु कॉर्नफ्लॉवर तीन चमच्यापेक्षा जास्त घालू नका, कारण टिक्की खाताना कॉर्नफ्लॉवरची चव तोंडामध्ये लागू शकते. चला आता एक पंधरा मिनटं आपण हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून पीठ आपलं छान दाटसर होईल आणि आपल्याला टिक्की बनवायला सोपं जाईल. एक पंधरा मिनटं मी हे पीठ फ्रीजरमध्ये ठेवून दिलं होतं. पंधरा मिनटानंतर आता मी ह्याची टिक्की करायला घेते. तुम्ही बघू शकता अगदी सहज पद्धतीने ह्या वळल्या जात आहेत, सहज पद्धतीने होत आहेत, कुठेही ओलसर लागत नाही आहेत. चला अशा पद्धतीने गोल लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा, चपटी अशी त्याची टिक्की थापायची, वरून छानपैकी काजू लावायचा आणि हाताने असं दाबून घ्यायचं, जेणेकरून काजू निघणार नाही. अगदी शेवटपर्यंत काजू अजिबातही निघत नाही. अशाच पद्धतीने दुसरीही करून घेते. अगदी छोटासा गोळा घ्या, जेणेकरून तळतानाही सोपं जातं तळायला. चला अशाच पद्धतीने मी सगळ्या टिक्क्या करून घेते. काजूच्या अगोदरच पाकळ्या करून ठेवलेत, त्याच्यामुळे लावताना सहज पटकन लावता येत आहेत. चला ह्या टिक्क्या माझ्या तयार झाल्यात दोन. आता बाकीच्या देखील अशाच करून घेते. चला सर्व टिक्क्या मी इथे तयार करून घेतल्यात. आता आपण ह्या टिक्क्या तळायला घेणार आहोत. या ठिकाणी टिक्क्या तुम्ही तव्यावरती शालो फ्राय केल्या तरीही चालेल किंवा डीप फ्राय देखील करू शकताय. इथे मी डीप फ्राय करते. बऱ्याच वेळेला टेन्शन असतं टिक्की तेलामध्ये टाकल्यानंतर ती फुटते की काय, तर तेही टेन्शन राहू नये म्हणून सगळ्यात शेवटी आपण टिक्की ज्या वेळेला तेलात टाकणार आहोत त्याच्या एक दोन मिनटं आधी कॉर्नफ्लॉवरमध्ये किंवा तांदळाच्या पिठामध्ये टिक्की अशा पद्धतीने घोळवून घ्यायची, जेणेकरून टिक्की अजिबातही फुटत नाही. चला अशा सगळ्या टिक्क्या मी छान कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेते, जेणेकरून टिक्की तेलामध्ये कशीही तळली तरी अजिबातही फुटणार नाही. टिक्की तेलात सोडताना तेल छान गरम असावं. तेल गरम असताना टिक्की छान सोडून तेलामध्ये सोडून घ्यायची. त्यानंतर अगदी कमी गॅस करायचा आणि मीडियम टू लो हीटवरती आपल्याला ही टिक्की छान तळून घ्यायची.
मी सांगितलेल्या या सगळ्या टिप्स जर फॉलो करून तुम्ही ही टिक्की बनवली तर तुम्ही कितीही डीप फ्राय केलं तरी टिक्की आपली तेलामध्ये अजिबातही फुटत नाही, छान तळलीही जाते. चला आता टिक्की तळत असताना एक पाच मिनिटांनी खालची बाजू छान भाजली का ते एकदा बघून घ्या आणि नंतर पलटी करा. टिक्की भाजत असताना ज्या बाजूला काजू नाही आहे ती बाजू जास्त वेळ भाजायची आहे, जेणेकरून दुसरी बाजू आपल्याला कमी भाजायची. कारण काजू लावलेली बाजू जर तुम्ही जास्त वेळ भाजली तर काजू लाल होईल किंवा करपून जाईल. त्यामुळे का ज्या बाजूला काजू नाही आहे त्या बाजूला छान भाजून घ्या, जेणेकरून टिक्की पूर्ण आतपर्यंत शिजेल, कुरकुरीत अशी तयार होईल. आपले सगळं मिश्रण आधीच छान शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ तळायचीही गरज नाही. दोन्ही बाजूने रंग छान आला की टिक्की आपली तेलातून काढून घ्यायची. तुम्ही बघू शकताय काजूचा अजिबातही कलर जास्त चेंज झाला नाही आहे. छान सोनेरी रंगावरती आपल्या ह्या टिक्क्या तळल्या गेल्यात, अगदी परफेक्ट अशा झाल्यात. टिक्क्यांचा कुरकुरीतपणा अगदी तेलातनं काढताना जाणवतोय. चला आता हे आपले हरेभरे कबाब मस्तपैकी तयार झालेत, हे आपण सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकताय काजू अगदी परफेक्ट असा राहिलाय, अगदी हॉटेलसारखा रंग आपल्या टिक्कीला आलाय. चला आजचे हे हरेभरे कबाब तुम्हाला कसे वाटले हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की.